ठरलंतरमग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन आता घरातील सर्वांना सांगतो की आज रात्रभर बसून आपण गप्पा मारूयात आणि तो विमलला कॉफी बनवण्यासाठी सांगतो. आता अर्जुनने रात्रभर जागण्याचा निर्णय घेतल्यामुळे सर्वांना कोड्यात टाकलेलं असतं. तर विमल आता अर्जुनला सांगते की अहो दादा, जर तुम्ही आत्ता कॉफी पिलात तर तुम्हाला झोप नाही लागणार आणि आत्ता झोप नाही लागणार तर सकाळी उठायला उशीर होईल ना. तेव्हा अर्जुन म्हणतो की ठीक आहे, एक दिवस चालतं. त्यावरती प्रताप म्हणतो की अजिबात नाही हा, मी आत्ता यावेळी कॉफी नाही पिणार, मला उद्या सकाळी लवकर उठून ऑफिसमध्ये जायचं आहे, तेव्हा मी आत्ताच उठून झोपायला चाललो आहे. प्रताप आता अश्विनकडे पाहतो आणि अश्विन गुड नाईट म्हणतो. तेव्हा अश्विनसुद्धा नाटक करतो जांभळे येण्याचं आणि म्हणतो की मला सॉलिड झोप लागली आहे, मी झोपायला चाललो आहे. आणि अश्विनसुद्धा उठून जातो. तेव्हा आता प्रताप आणि अश्विन नसल्यामुळे अर्जुन कल्पनाला म्हणतो की ठीक आहे, आता कोणालाही गप्पा मारायच्या नाही आहेत, सर्वांना झोप लागली आहे ना, चल ठीक आहे. आणि अर्जुन आता सायलीला घेऊन रूमकडे जातो. अर्जुन आणि सायली झोपायला रूमकडे गेल्यानंतर प्रताप पटकन आपल्या रूममधून बाहेर येतो. तर आता अश्विन, प्रताप, कल्पना आणि विमलची लगबग सुरू झालेली असते अर्जुन आणि सायलीचे ॲनिव्हर्सरीचे डेकोरेशनसाठी. तर कल्पना विमलला विचारते की केकचं सामान कुठं आहे. तेव्हा विमल म्हणते की वहिनी आपण जाऊयात, केक करूयात. तर प्रताप आणि अश्विन दोघेही आता डेकोरेशन करण्यासाठी बाहेर जातात. तर इकडे आता चैतन्य एवढ्या रात्री कुठे गायब होतोय हे पाहण्यासाठी साक्षी त्याचा पाठलाग करत असते. तर इकडे चैतन्याच्या लक्षात येतं की साक्षी त्याचा पाठलाग करते आणि चैतन्य सतत आता आरशामध्ये पाहत असतो की साक्षी त्याचा पाठलाग करते आहे. परंतु इतक्यात आता साक्षीची गाडी अचानक बंद पडलेली असते. साक्षी पाहते तर आता गाडीतलं पेट्रोल संपलेलं असतं. तर इकडे आता चैतन्य पटकन स्वतःची बाईक थांबवतो आणि विचार करतो की मी बरं झालं वेळेवरती साक्षीच्या गाडीतलं पेट्रोल काढलं. आणि चैतन्य तिथे म्हणतो की साक्षी, तुला काय वाटलं, तू माझा असाच पाठलाग करशील? अगं तुझ्या गाडीमध्ये फार तर फार गेटच्या बाहेर येईपर्यंतच पुरेल इतकंच पेट्रोल मी त्या गाडीमध्ये ठेवलं होतं. तर आता चैतन्याने एक मास्टरमाइंड गेम खेळलेला असतो. तर तिकडे आता साक्षी खूप अस्वस्थ झालेली असते आणि साक्षी विचार करते की आता गाडीतलं पेट्रोल संपलं आहे, मग मला चैतन्य कुठे गेला आहे ते कसं समजणार आहे. तर इकडे चैतन्य स्वतःला सांगतो की काहीही झालं ना साक्षी तरी मी तुला कधीच जिंकू नाही देणार. आणि चैतन्य आता लगेच बाईक काढतो आणि जातो सुभेदारांच्या घराकडे. तर इकडे आता अर्जुन आणि सायली दोघेही रूममध्ये झोपण्यासाठी आलेले असतात. तेव्हा अर्जुन हा सायलीला एक एक करत ब्लँकेट उशा काढून देत असतो आणि सायली त्या बेडवरती ठेवत असते. तर अर्जुन आणि सायलीने दोघांच्या मध्येही उशा लावलेल्या असतात. अर्जुन सायलीकडे पाहतो आणि मनात विचार करतो की तुम्ही कुसुमताईकडे जाण्याचा विचार बदला मिसेस सायली, कारण तुम्ही माझ्या घरातून आणि माझ्या लाईफमधून जाऊ नये असंच मला वाटतं. तर सायलीसुद्धा खूप इमोशनल झालेली असते आणि ते विचार करते की तुम्ही मला साधं थांबवण्याचा प्रयत्न ही करणार नाही आहेत का, आणि तुम्ही का प्रयत्न कराल मला, कारण उद्या आपलं कॉन्ट्रॅक्ट कायमचं संपणार आहे.
सर, मला तुम्हाला सोडून कुठेही जायचंच नाहीये. तर आता एकमेकांपासून दोघांनाही दूर जायचं नसतं आणि तोच विचार करत अर्जुन सायली खूप इमोशनल झालेले असतात आणि त्यानंतर ते दोघेही आता एकमेकांकडे पाहत असतात. इतक्यातच आता अश्विनच्या खालून आवाज येतो की दादा वहिनी खालती या. तर प्रतापसुद्धा अर्जुनला हाक मारत असतो. अर्जुन विचार करतो की आता अचानक यांना काय झालं आहे आणि सायली आणि अर्जुन दोघेही घाबरून आता खाली जातात. पाहतात तर तिथे आता हॉलमध्ये कुणीही नसतं. अर्जुन आणि सायली पाहतात तर आता कुणीही त्यांना दिसत नसतं. तर सायली अर्जुनला सांगते की आत्ता तरी आपल्याला अर्जुन, अश्विन भाऊजी आणि बाबांचा आवाज आला होता. तेव्हा अर्जुन म्हणतो की हॉलमध्ये इतका अंधार कधीही नसतो, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. तेव्हा प्रतापचा अचानक आवाज येतो की अर्जुन आणि सायली बाहेर या. तर अर्जुन सायली मग आता घाबरतात आणि तडका त्या लॉनकडे निघतात. तर सायली आता देवाकडे प्रार्थना करते की सगळं काही नीट असू देत. तेव्हा अर्जुन सायली बाहेर येतात तर बाहेर लॉनमध्ये सुद्धा आता लाईट्स ऑफ असतात आणि अर्जुन विचार करतो की आता गेटच्या बाहेर तर गेले नसतील ना. तो सायलीला सांगतो की एक मिनिट थांब, आपण गेटच्या बाहेर पाहूयात. तेव्हा अर्जुन सायली जेव्हा खालती पायऱ्या उतरतात इतक्यात आता लाईट्स ऑन होतात आणि सर्वजण आता अर्जुन सायलीला ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतात. घरातील सर्वांनी दिलेले ते सरप्राईज पाहून अर्जुन आणि सायली भारावून गेलेले असतात. तर अश्विन आता पटकन पळत येतो आणि अर्जुन आणि सायलीला आता लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत अर्जुनला मिठी मारतो. तर त्यानंतर कल्पना, प्रताप, विमल सुद्धा आता अर्जुन सायलीला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. अर्जुन आणि सायली चकित झालेले असतात, कारण हे फक्त एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे त्या दोघांना माहिती असतं. तर चैतन्य आता उभाच असतो. तेव्हा कल्पना म्हणते, चैतन्य अरे शुभेच्छा दे ना. तेव्हा चैतन्य पुढे जातो आणि अर्जुनला शुभेच्छा देतो. अर्जुन आता चैतन्याच्या हात मुद्दाम हातात दाबतो. घरातील सर्वच जण आता अर्जुन सायलीची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्यासाठी खूप खुश असतात. तर अर्जुन आणि सायली दोघेही आता घरातील सर्वांचे आभारही मानतात. तर अश्विन आता मोठ्याने अर्जुन आणि सायलीला सांगतो की तुमच्या पहिल्या लग्नाचे ॲनिव्हर्सरी तुमच्या कायम लक्षात राहणार आहे. त्यावरती प्रताप म्हणतो, अश्विन बावळट, लग्नाची पहिली ॲनिव्हर्सरी असं म्हणायचं होतं का तुला? तेव्हा अश्विन हसतो आणि म्हणतो, सॉरी सॉरी, चुकलं माझं. आणि त्यानंतर अश्विन अर्जुन सायलीला सांगतो की तुमच्या लग्नाची ही पहिली ॲनिव्हर्सरी कायम तुमच्या लक्षात राहणार आहे. तेव्हा सायली म्हणते की हवा हे सगळं काही कशासाठी केलं? तेव्हा कल्पना म्हणते, म्हणजे काय, आज तुमचा इतका महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याचसाठी आम्ही हे सरप्राईज दिलं तुम्हाला. तेव्हा कल्पना म्हणते की चला चला पटकन आपण केक कट करून घेऊयात. तेव्हा चैतन्यही निघालेला असतो. अर्जुन आता चैतन्याला हाताला ओढतो आणि थांबवतो. अर्जुन चैतन्याला सांगतो की चैतन्य, अरे तू आधीच आम्हाला का नाही सांगितलं की घरातील सर्वच जण आम्हाला सरप्राईज देणार आहेत?
तेव्हा चैतन्य म्हणतो की आता मी जरी सांगितलं असतं तरी यांनी ते सरप्राईज सोडलं असतं का? अरे निदान तुम्हाला सरप्राईज देण्याचा त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद तरी आहे. तेव्हा अर्जुन घाबरतो आणि विचारतो की साक्षीला काय सांगून आला आहेस? तेव्हा चैतन्य म्हणतो की मी व्यवस्थित साक्षीला कटवलं आहे, तू अजिबात त्याचं काहीच काळजी करू नकोस. तर चैतन्य मुद्दाम आता अर्जुनला म्हणतो की चला चला केक कट करायचा आहे. तर कल्पना आता अर्जुनला सांगत असते की हे डेकोरेशन जे आहे ना ते अश्विनची करामत आहे, म्हणजे अश्विनने सर्व काही डेकोरेशन स्वतःच केलं आहे. तर त्यानंतर अश्विनने आता अर्जुन आणि सायलीचे लग्न झाल्यापासूनचे सर्व काही फोटोज तिथे लावलेले असतात. तेव्हा अर्जुन आणि सायली जेव्हा ते फोटोज पाहतात तेव्हा त्यांच्या आठवणी जाग्या होतात. तर कल्पना आता त्यांनी डेकोरेशन कसं तयार केलं आणि या सगळ्याची तयारी अर्जुन आणि सायलीपासून कशी गुपचूप लपून केली ते सर्व काही त्या दोघांना सांगत असते. तर अर्जुन आणि सायली दोघेही चकित झालेले असतात आणि एकमेकांकडे पाहत असतात, कारण 2 दिवसानंतर आता सायली सुभेदारांचं घर सोडून कायमची निघून जाणार असते आणि त्याचमुळे अर्जुनसुद्धा खूप इमोशनल झालेला असतो. तर कल्पना आता अर्जुन सायलीला डेकोरेशन दाखवत असते तेव्हा अश्विन अर्जुनला विचारतो की ब्रो, आम्ही एवढी मेहनत घेऊन तुमच्यासाठी एवढं छान डेकोरेशन केलं आहे, ते तुम्हाला आवडलं नाही आहे का? म्हणजे एखादी हॉरर फिल्म बघितल्यासारखा तुम्ही चेहरे बनवले आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही, असं काहीच नाही आहे. तर सायली सांगते की आम्हाला ना खूप आवडलं, म्हणजे ही तयारी पाहून आम्ही थक्क झालो आहोत. तर अर्जुन आता सर्वांना सांगतो की परंतु डॅड, हे सगळं काही तुम्ही आमच्यापासून कसं लपवून ठेवलं? तेव्हा तिथे प्रताप अर्जुनला सांगतो की बापरे, या लपवाछपीमुळे ना आम्हाला थकून जायला झालं आहे. एकतर तो ऑफिसला जात नव्हता आणि सायली किचनच्या बाहेर जात नव्हती, आम्हाला हे लपवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली आहे. तर कल्पना हसतच आता सायलीला सांगते की आम्हाला ना किचनमध्ये केक बनवायचा होता, म्हणूनच तर आम्ही तुला सारखं किचनमधून बाहेर पाठवत होतो. तर विमल आता सायलीला सांगते की सायलीताई, तुम्हाला बाहेरचं खायला काहीच आवडत नाही ना, म्हणून वहिनीने हा केक स्वतः घरात बनवला आहे. तेव्हा सायली इमोशनल होते आणि कल्पनाकडे पाहत असते. तर आता कल्पना अर्जुन आणि सायलीला केक कट करण्यासाठी सांगते. इतक्यात आता अश्विन त्या दोघांनाही थांबवतो आणि कॅन्डल पेटवतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे पण हे सगळं काही आपल्यात चालत नाही ना. तर अश्विन अर्जुन आणि सायलीला सांगतो की आता ना या कॅन्डलवरती फुंकर मारा आणि मनात एक विश मागा, म्हणजे ती विश नक्की पूर्ण होते. तर प्रताप आता अर्जुनला सांगतो की नाही नाही, ही गोष्ट आपल्या संस्कृतीत जरी बसत नसली तरी जर माणसं एकमेकांच्या जवळ येत असतील तर ही प्रथा पाळायला काय हरकत आहे. तर प्रताप आता त्या दोघांनाही सांगतो की चला मनात एखादी इच्छा धरा आणि या कॅन्डलवरती फुंकर मारा. तर सायली अर्जुनकडे आणि अर्जुन सायलीकडे पाहत असतो. तेव्हा सायली मनात विश मागते, ती विचार करते की मला खूप आवडलं असतं या घरची सून आणि यांची बायको व्हायला, परंतु मी यांच्यावरती जबरदस्तीही नाही करू शकत ना.
त्यामुळे हे घर, या घरातली माणसं आणि माझं पहिलं प्रेम हे विसरण्याची ताकद माझ्यात यावी हीच माझी प्रार्थना आहे, असं म्हणून सायली आता सायलीने स्वतःहून तिच्या मनातली विश मागितलेली असते. तर अर्जुन आता मनात विश मागतो की काही करून मिसेस सायली माझ्या आयुष्यातून कधीही जाऊ नयेत हीच माझी इच्छा आहे. आणि त्यानंतर ते दोघेही डोळे बंद करतात आणि स्वतःच्या मनातील इच्छा तिथे व्यक्त करत असतात. तर अर्जुन आणि सायली दोघेही आता त्या कॅन्डलवरती फुंकर मारतात आणि त्यानंतर केक कट करतात. तेव्हा सगळेच जण टाळ्या वाजवून अर्जुन आणि सायलीवरती शुभेच्छांचा वर्षाव करत असतात. तर अर्जुनने आणि सायलीने जेव्हा केक कट केलेला असतो त्याचनंतर ते दोघे एकमेकांकडे पाहत असतात. तर अश्विन तिथे म्हणतो, अरे लाजताय काय, चला एकमेकांना पटकन केक भरवा. तर प्रतापसुद्धा म्हणतो की हो, तुमच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झाले आहेत. तर त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही आता एकमेकांना केक भरवतात. तर तिथे आता चैतन्याला अर्जुन सायलीच्या खोट्या लग्नाचं सत्य माहिती असतं, त्याचमुळे चैतन्य त्या समारंभात जास्त इन्व्हॉल्व्ह होत नसतो. परंतु चैतन्य आता सर्वांना दाखवण्यासाठी फक्त चेहऱ्यावरती आनंद ठेवतो. तर त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघे आता घरातील सर्वांना केक भरवतात. तर अश्विन तिथे सांगतो की चला आपण फॅमिली फोटो घेऊया. तर अर्जुन आता सायलीपासून जरा दूर उभा असतो. तेव्हा अश्विन तिथे आता अर्जुनला सांगतो की अरे दादा, 1 वर्ष झालं आहे तुझ्या लग्नाला, अजूनही तुला सांगावंच लागतं का? तू वहिनीच्या खांद्यावरती हात ठेव ना, आपण एक फॅमिली फोटो घेऊया. तर त्यानंतर अश्विन आता घरातील सर्वांसोबत एक फॅमिली फोटो घेतो आणि सेल्फीसुद्धा. तर त्यानंतर चैतन्य आता त्या सर्वांना उभं करतो आणि चैतन्यसुद्धा आता सर्वांसोबत एक फोटो घेतो. तर चैतन्य म्हणतो की चला ठीक आहे, मी निघतोय आता. तर कल्पना चिडते आणि म्हणते, काय चैतन्य, तू काही फक्त इथे केक खाण्यासाठी आला होतास का? तेव्हा चैतन्य म्हणतो की काय आहे ना, साक्षीला संशय येण्याआधी मला जावं लागेल, नाहीतर उगाच घोळ होईल. तर आता अश्विन चैतन्याला थांबवतो आणि म्हणतो की चैतन्य, अरे दादा आणि वहिनीसाठी अजून एक सरप्राईज आहे, त्यांचे ना एक्सप्रेशन तू बघूनच जा. आता अश्विनने तिथे अजून एक सरप्राईज आहे सांगितल्यानंतर अर्जुन आणि सायली चकित होऊन अश्विनकडे पाहायला लागतात. तर अर्जुन विचारतो की अजून काय सरप्राईज आहे? तेव्हा अश्विन म्हणतो की आगे आगे क्या होता है देखो मेरे भाई. आणि त्यानंतर अश्विनने आता प्रोजेक्टर लावलेलं असतं आणि त्या प्रोजेक्टरवरती अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचे सीन आलेले असतात. तेव्हा अर्जुन आणि सायली चकित होतात आणि एकमेकांकडे पाहत असतात. तर अश्विन म्हणतो की अर्जुन म्हणतो अश्विनला की अश्विन एक मिनिट स्टॉप कर. अर्जुन विचारतो की अरे तू तर लग्नाला नव्हतास ना, मग हे फुटेज तुझ्याकडे कुठून आलं? तर आता अश्विन हसतो आणि म्हणतो की दादा, मी जरी लग्नाला नसलो ना तुमच्या, तरीसुद्धा माझा तिसरा डोळा तिथेच होता. तेव्हा अर्जुन सायलीला काहीच समजत नाही. तर अश्विन म्हणतो की माझ्या तिसऱ्या डोळ्याचं नाव काय आहे माहिती आहे का? चैतन्य गडकरी. तेव्हा सायली आणि अर्जुन रागाने आता चैतन्याकडे पाहत असतात. तर चैतन्य आता डोक्याला हात लावतो आणि तोंड लपवत असतो. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन चैतन्याला सांगतो की मिसेस सायलीने मला सांगितलं आहे की त्या आता आज घर सोडून कायमच्या कुसुमताईकडे राहायला जाणार आहेत. तेव्हा चैतन्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे आता अर्जुन झोपलेला असतो आणि त्यानंतर सायलीने स्वतःची बॅग भरलेली असते आणि सायली आता काळजावरती दगड ठेवून सुभेदारांच्या घरातून बाहेर पडत असते. तर सकाळी अर्जुन जेव्हा उठतो त्याचवेळी अर्जुन पाहतो तर तिथे सायली शेजारी नसते. अर्जुन उठून पाहतो तर तिथे सायलीने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. जेव्हा अर्जुन तो चिठ्ठी वाचतो तेव्हा त्यात सायलीने लिहिलेलं असतं की आज आपलं कॉन्ट्रॅक्ट कायमचं संपत आहे आणि मी तुमचं घर सोडून कायमची निघून जाते आहे. तर आता हे स्वप्न आहे की सायलीने खरंच सत्यात आता सुभेदारांचं घर सोडलं आहे, हे तर आपल्याला येणाऱ्या भागातच समजणार आहे.